हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि हा जो पार्ट आहे ना तो लग्नाच्या व्हिडिओमधला थोडासा राहिला आहे टाकायचा, त्यामुळं मी तेवढा टाकते आहे. आणि तिथून पुढं आहे ना आता मी कलवरी गेले होते, तर कलवरी गेलो, मग नवरीचं पहिलं परतमूळ झालं. आणि परतमूळ झाल्यानंतर म्हणजे झालं असं की परतमुळाच्या दिवशीच मम्मी त्यांना सुतूक पडलं. तर इथं मग मम्मी त्यांना काही शिदोरीची पाटी सोडायची नव्हती, तर इथं मी सोडते शिदोरीची पाटी, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर लगेच आम्ही निघणार आहे नाशिकला. तर आता इथून पुढे व्हिडिओ बघा.
ते सुद्धा पुढे आले नाव घे म्हणायला.
त्यांना लय नाव येते ना, शिकवा ना एक बहिणीला.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर पंकजरावांची सही.
आवर सोड काढून सोड.
तर आता इथं शिदोरीची पाटी सोडली. आणि असं आहे की नवरीला हळद लागलेली असते ना, त्यामुळे नवरीला काही घरात घेतलं नव्हते. नवरीला तसंच आम्ही पाठवणार होतो मामाकडं. तर इथं शिदोरीची पाटी सोडून घेतली, आत्याची मुलगी ही. तर शिदोरी म्हणजे कसं आम्हीच वाटू बुवा असं, त्यामुळं कारण मम्मी त्यांना सुतूक पडलं, वाटायची नव्हती. आणि ह्या पाठीमागं ज्या बॅगा दिसत आहे ना त्या सर्व बॅगा माझ्या आहेत बरं का, आणि एकच नवरीची बॅग आहे त्यातली. तर एवढ्या सगळ्या बॅगांमधून मला कपडे सिलेक्ट केले मी, काही कोणते इकडे घेऊन यायचे लगेच आणि कोणते तिथं ठेवायचे, कारण एवढं लगेच आणणं पण शक्य नव्हतं कपडे आम्हाला. आणि त्यातली त्यात आहे ना रुई आजारी होती, बघू शकता रुईचं तोंड तर कसं झालं आहे, रुईला उलट्या वगैरे खूप चालू झाल्या होत्या. त्यामुळं मग आम्ही लगेच निघालो. तर आम्ही निघालो 5 वाजता. आणि त्यानंतर आहे ना नंतर मी काही शूट नाही घेतलं, फक्त एका ठिकाणी नाश्ता करायला थांबलो ना तेवढं शूट घेतलं, कारण रुई खूप आज म्हणजे ती त्रासच खूप देत होती, गाडीवर पण ती व्यवस्थित बसत नव्हती. आणि घरी आल्यानंतर आहे ना ताईंनो मी काही शूट नाही घेतलं, कारण आम्हाला इथं आल्यानंतर पाहिलं तर पाणी अजिबात नव्हतं आणि खूप राडा झाला होता. मग तर इथं बघू शकता इथं निघाली आहे बहीण मामाकडं, मामा घ्यायला आले होते तिला. आणि कसं म्हणजे नवरीला नको बुवा ठेवायला घरात बुवा, त्यामुळं मग हळदीचं अंग होतं. आणि ना त्यांच्या तिकडे ना दुसऱ्या दिवशी ना दिवट्या पण होत्या, म्हणजे तिचं परतमूळ ज्या दिवशी होतं त्या दिवशी तिच्या चुलत सासऱ्यांची इथे ना दिवट्या पण होत्या, जेजुरीला गेले होते ते. त्यामुळं मग त्यांचं कसं घरातलंच होतं, त्यामुळे नको इथं ठेवायला म्हणे सुतकामध्ये. तर ती चालली आता मामाकडं, तिला बाहेरच बसवलं होतं घराच्या आणि तशीच ती निघाली. आता मम्मीने त्यांचं सुतूक फिटल्यावरच तिचं परतमूळ होईल मग इकडं गावाकडं, तोपर्यंत काय होणार नाही. आणि ना ताईंनो आम्ही लगेच निघालो. घरी आल्यानंतर आहे ना मी शूट घेतलं नाही. आणि त्यानंतर आहे ना मग 1-2 दिवस थोडा आराम करण्यातच गेला. आणि त्यानंतर चाललं होतं बऱ्याच दिवसापासून केंद्रात जायचं, केंद्रात जायचं दिंडोरीला. तर मग दिंडोरीला गेलो आम्ही. तोही व्हिडिओ आता इथून पुढे मी कंटिन्यू करणार आहे ह्या व्हिडिओच्या नंतर.
कारण झालं असं की इथं आल्यानंतर मी शूट अजिबात घेतलं नव्हतं आणि मग त्यानंतर कोणता व्हिडिओ टाकायचा, तर म्हटलं चला आता आपण जो दिंडोरीला गेलो तोच व्हिडिओ टाकू. तर इथून पुढे ना आता हे बघू शकता ती गेली. आणि कसं पहिलं परत मूळ जेव्हा माहेरातून होतं ना तेव्हा खूप छान वाटतं, पण आता नाविलाज होता. तर इथं सगळ्यांनी तिला वाटी लावलं, त्यानंतर आम्ही निघालो बघू शकता. आणि शूट मी काहीच नाही घेतलेलं. तर आता इथून पुढे ना ताईंनो तुम्हाला दिंडोरीचा व्हिडिओ बघायला भेटाने, त्यामुळे तो व्हिडिओ बघा आणि त्या व्हिडिओचा आनंद घ्या. कारण मी इकडं नाशिकला आले त्यानंतर काही शूट घेतलं नाही, थोडंसं लिंक लागावं म्हणून हा थोडासा पार्ट मी शूट घेऊन ठेवला आहे की आम्ही आलो बा, कारण नंतर काहीच लिंक लागणार नाही. त्यामुळं इथं आम्ही करतोय नाश्ता, कारण भूक लागली होती. आणि रुहीचं तोंड पहा.
मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आम्ही चाललो आहे स्वामींच्या दर्शनाला आणि आज स्वामींच्या दर्शनाला जाण्याचं आहे ना, म्हणजे बऱ्याच दिवसाचं चाललं होतं बहिणीच्या लग्नाच्या आधीपासून जाऊ जाऊ, पण कसं जेव्हा स्वामींनी बोलवलं तेव्हाच आपण जातो. तर आज आम्ही निघालो आहे दिंडोरीला आणि आता जवळजवळ 8:45 वाजले, तरी आज सकाळी ना 7लाच निघायचं असं ठरवलं होतं, तरी पण 8:45 वाजलेच घरातून निघायला. तर आता आम्ही निघालो आहे दिंडोरीला आणि हां, आमची रुई पण तयार झाली आहे.
इकडे रुई पण तयार आहे बघा, रुई पण आमची तयार आहे, आमची गाडी पण आहे.
हां, तर आम्ही इथं रस्त्यात म्हणजे आता थांबलो की म्हटलं चला इंट्रो घेऊ आणि तुम्हाला सांगू आम्ही आज कुठे चाललो आहे. तर चला तुम्ही माझ्यासोबत आणि माझ्यासोबत तुमचंही स्वामी दर्शन घेऊन होईल. तर चला आता निघूया, कारण उशीर पण झाला आहे आणि कसं तिकडून यायला खूप सारं ऊन होणार आहे, कारण आता ऊन कसं 9 वाजेपासून तर लागायलाच लागतं. तर आता निघतो आणि स्वामींचं दर्शन आम्ही घेतो, आमच्यासोबत तुमचंही दर्शन होईल. चला.
दिंडोरीचं.
तर ताईंनो इथं आम्ही आलो केंद्रामध्ये, पण झालं असं की मध्ये ना शूट घेण्यासाठी अजिबात परमिशन नव्हती, त्यामुळं मध्ये काही शूट घेतलं नाही आम्ही. आणि डायरेक्ट इकडं मग आता बाहेर येताना शूट घेतोय, कारण मध्ये ते नाही म्हटले शूट घेण्यासाठी, म्हणजे कॅमेरा अलाउड नव्हताच. त्यानंतर इकडं बाहेर आलो तर इथं आहे ना होता नैसर्गिक भाजीपाला, म्हणजे कसं तर विदाऊट औषध पाण्याचं, आणि इथंच म्हणजे भाजीपाला वगैरे पिकवतात ते आणि तेच इथं विकायला ठेवता. तर तिथले मी वांगे घेतले आणि छान लागले. त्यानंतर इथं मला घ्यायचं होतं कुबेरचं झाड, पण पाहिजे तसं काय व्यवस्थित नव्हतं ते, मला नाही आवडलं, त्यामुळं ते घेतलं नाही मी. आणि सगळं डाळी वगैरे सगळं होतं इथं. त्यानंतर इकडं मग आलो, काही असे आयुर्वेदिक औषध होते ते बघण्यासाठी, ते बघितले. आणि त्यानंतर इकडं निघालो तर इकडं आहे गोशाळा, तर गोशाळा नर्सरी असं सगळं आहे. तर मग गोशाळेत जायचं होतं, मागे आम्ही गेलो होतो तेव्हा गेलो होतो गोशाळेत, मग म्हटलं चला परत एकदा जाऊ आणि तुम्हाला बघायला भेटेल. त्यावेळेस काय मी व्हिडिओ नव्हता घेतला, तर आता ह्यावेळेस घेतला. तर मग आता इथे आहे ना मस्त अशा बैलगाड्या, आपण कसं म्हणतो भातुकलीचं तसं बैलगाड्या, बैल, म्हणजे एक शेतकऱ्याचा संसार कसा असतो तो तिथं छोट्या छोट्या याच्यात ठेवलेला होता.
त्यानंतर इकडं आम्ही गोशाळेकडे निघालो आणि रुईला आहे ना माहिती करून देत होते झाडाची, हे कसलं झाड आहे काय ते, म्हणजे कसं पोरांना माहिती पण झालं पाहिजे ना, त्यामुळं इथं आलो आता गोशाळेमध्ये. त्यानंतर इथं मध्ये गेल्यानंतर आम्ही एंट्री केली, म्हणजे कोण भेट देण्यासाठी आलं काय एंट्री करता. आणि इथं आहे ना मस्त गाई पण होता बघू शकता. आणि रुईला ह्या गायींना खूप आवडत होता बरं का, आणि अशा मोकळ्या सोडलेल्या होत्या. त्यानंतर इथं स्वामींचा फोटो होता, तर मी केला मुजरा. आणि म्हणजे कसं आपण कुठं केंद्रात वगैरे आलो किंवा मग आपलं जे श्रद्धास्थान असतं तिथं गेलो तर आपण नतमस्तक होतोच. तसंच इथं रुईनी पण मुजरा केला, रुईला अंगारा लावला इथला. आणि ताईंनो तुमच्या बऱ्याच साऱ्या कमेंट इथून मागे येत होता की तुम्ही स्वामींचा फोटो घेऊन टाका, घेऊन टाका. तर आज फायनली मी स्वामींचा फोटो घेतला. म्हणजे माझं बऱ्याच दिवसात चाललं होतं, पण इथं मी जवळ केंद्रात बघितला तर शिल्लक नव्हता. आणि मग म्हटलं चला आज गेलोच तर घेतला. तर स्वामींचा फोटो घेतला आणि एक दोन पुस्तकं घ्यायची होती मला, ते घेतले, कारण तिथं पुस्तकं वगैरे सर्व विकायला होते. आता इथे रुईला चालले गोशाळेमध्ये पूर्ण दाखवण्यासाठी. आणि ना तुम्ही इथून पुढे ताईंनो व्हिडिओ बघा.
बघितलं का ग तुई कसं आहे? आंबा आहे का?
काय खाती?
आंबा आहे का रे? आंबा आहे का?
काय खाती ते पण सांग ना. चारा खाती ना? कशी खाती पाय बरं का?
शिंग केवढे पाहिले ना?
ते पण मारामारी करतो ना.
हा.
पाण्याची टाकी मोठी.
घोडा बघितला का? <clears throat> घोडा बघितला का? हे बघ. हा.
दर्शन घेते. मोठा आहे ना? बघितला का?
मागच्या हात होता बरं का.
गोळा हात नको लावेल बरं.
हा.
हात नको लावा सावली.
हा, नाही चावतो माहिती आहे ना.
घोडा चावतो.
हा. हे बघितलं का तू बैलगाडी? हे बाय, हे बाय, ही बैलगाडी.
बैलगाडी. ही बैल.
हा, याला बैलगाडी म्हणतात बरं का. हे हे बाय असे.
इकडून पुढून येतो, दाखवते बैल. इथं उभे राहा.
हे बैलगाडी असते बरं का, याला म्हणतात. आणि इथं आहे ना, हे दोन्ही साईडला बैल बांधतात, मग ते पुढे घेऊन चाल.
बैल बांधता आणि इथं एक बैल बांधता आणि बैलाचा खांदा असतो ना, तिथे टाकता, मग हे वरती होतं असं आणि मग बैलगाडी चालवतात. पाहिलेली ना चालवतात तू?
काय पाहिजे?
आपण बैलगाडी पाहिली ना चालवतात रस्त्यानी.
रुई, गौऱ्या बघितलं का? हे बाय.
हा हे बाई, हे ते चुलीमध्ये आजीन ते जाळतं ना तसं हे बाई,
हा.
शेणाच्या गौऱ्या.
तसे गौऱ्या थापल्या.
गौऱ्या म्हणतात, गौऱ्या.
काय गौऱ्या ते काय करतात, चुलीमध्ये जाळण्यासाठी वापर होतो ना त्याचा.
जाऊ द्या. हो.
हा आणि हे शेण
गाईचं शेण आहे बाई, याच्यापासून ते असे गोल गोल तयार करतात.
ते बघ असं थापून थापून तयार करता बरं का.
हो.
हे शेण असं थापून घेते, असं मळून आणि थापून, हा असं थापायचं भाकरीसारखं.
ते बसत
चटके चटके बसू राहिले का? बापरे, चटके बसताय का?
हा.
तर ताईंनो, आम्ही केंद्रातून आलो घरी. तर घरी यायला आहे ना आम्हाला ऊनच झालं होतं, जवळजवळ 2-2.5 वाजले होते. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. तर मी स्वामींचा फोटो आणला आणि इथं आहे ना व्यवस्थित पूजा करून घेतली फोटोची वगैरे आणि सकाळची माझी पूजा केली. तर चला ताईंनो, आता म्हणजे मनात होतं की स्वामींचा फोटो आणायचा, तेही झालं आणि फोटो पण व्यवस्थित आणला गेला आणि आमचे दर्शनं पण अगदी व्यवस्थित झाले, त्यामुळं काहीच नाही वाटलं. चला ताईंनो, आता इथं मी पूजा वगैरे करून घेते माझी पूर्ण आणि या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका ताईंनो. आपण काय करतो, व्हिडिओ बघतो आणि लाईक करणंच विसरून जातो, तर लाईक जरूर करत चला. आता इथून पुढे तुम्हाला माझे नाशिकचे व्हिडिओ बघायला भेटतील, तर माझ्या आता नाशिकच्या व्हिडिओचा एन्जॉय घ्या, आनंद घ्या. चला ताईंनो, बाय बाय. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.